नमस्कार मंडळी, welcome to our new vlog. तर माझ्या फर्स्ट व्लॉगला तुम्ही खूप छान रिस्पॉन्स दिला आहे. तर म्हणजे I hope की यापुढे पण तुम्ही असंच माझ्या व्लॉग्सला रिस्पॉन्स देणार. तर म्हणजे आज आता सुट्टी आहे, तर म्हणजे मी पण घरी आहे आणि दर्शन पण घरी आहे. म्हणजे तसं मी असते घरी, बट माझा पार्ट टाईम जॉब आहे. सो कुठंतरी फिरायला जाऊ वाटतंय, पण बघू आता दर्शन नेतो का. कारण आमच्याकडं असं आहे ना की मला फिरायला आवडतं आणि दर्शनला म्हणजे आवडतं फिरायला, पण का बरं काय मी त्याला ना खूप कंटाळा येतो असं फिरायला जायचं म्हणलं तर. तर मला ना इतकं म्हणजे परत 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 त्याच्या मागं लागावं लागतं, प्लीज नाही यार, प्लीज नाही यार, ने ने ने. तर तेव्हा कुठे म्हणजे आम्हाला फिरायला जायला भेटतं. तर बघू आता मला दर्शनच्या आज पण मागं लागावं लागणार आहे की ने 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 फिरायला ने फिरायला ने. मग तो नेतोच मला. असं नाही आहे की म्हणजे पण एवढं आहे की तो मला म्हणजे कोणती पण गोष्ट जर मी त्याला मागितली किंवा कुठे जायचं जर म्हणले तर तो आजचं उद्या नेईन, थोडं लेट देईन, पण मला तो प्रत्येक गोष्ट देत असतो. तर असंच मला मस्त म्हणजे आता वातावरण असं झालं आहे ना की ऊन पाऊस, तर म्हणजे असं थोडं पावसाळ्यासारखी वाईब येते. तर मस्त अशा वातावरणात छान फिरायला जाऊ वाटतंय. म्हणजे असं आम्ही जात असतो कधी कधी. तर पण मग आता मला म्हणजे आमच्या दोघांना जाऊ वाटतंय कुठेतरी. बघू कुठं जायला पाहिजे देवा. हा आहे माझं, त्या दिवशी तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये बघितलं नसेल म्हणजे कारण हा जो मुलगा आहे ना तो कुठंच येत नाही, तो त्याच्या वेगळ्या एका ग्रहावर असतो. कोणत्या ग्रहावर राहतो देवा तू?
माय बोलले ना त्या दिवशी.
कोणता? काहीतरी वेगळ्या ग्रहावर राहतो हा तो, त्याच्या त्याच्या एका वेगळ्या विश्वात असतो. बट अच्छी बात आहे. देवा, please introduce yourself.
Guys, my name is Deva and काय सांगू आता?
कौन है तू मेरा?
मैं वहिनी का देवर हूँ.
और ऑफ कोर्स मेरा जिगरा है तू. वाह.
और हम सब मिलकर छत्रपति संभाजीनगर में रहते हैं.
<laughs> और बाकी के सब कहाँ रहते?
बाकी
दूसरे घर.
बाकियों से लेना देना नहीं है.
हाँ, ये देखो, ये हमारा बंदा ऐसा है ना, कोई भी कुछ भी करो, हमारा कुछ किसी से लेना देना नहीं. वो मस्त अपने काय अपने दुनिया में वो खुश रहता है. I like. तर मी दर्शनच्या मागे लागेल आता, बघू काय म्हणतो. आणि आमच्या दोघांना जायचंय कुठंतरी, पण मागं असं शेपूट नाही पाहिजे. तर ठीक आहे, बघू. कारण आम्हाला जर कुठं जायचं म्हणलं ना तर ऑफकोर्स फॅमिली असते. म्हणजे असं नाही, माझं काय म्हणणं आहे की कधी फॅमिलीने जायला पाहिजे तर कधी दोघांनी जायला पाहिजे. कारण कसं आहे, आपल्याला पण क्वालिटी टाईम भेटला पाहिजे, फॅमिलीसोबत पण छान क्वालिटी टाईम स्पेंड करता आला पाहिजे. सो बघू, आज स्टडी पण करायची आहे, आता जेवण वगैरे झालं आहे, बघू आता काय होतंय. तर चला बघू आता, मी तुम्हाला दाखवते की दर्शन काय म्हणतो. चला, तो बाहेर आहे तर आपण जाऊ त्याच्यात.
चलो देवा भाई जा रहे हैं अभी उनके जॉब पर. Bye bye. कितने बजे आओगे?
11, 11:30 रात को.
भाई का कुछ टाइम नहीं है भाई. चला, आता मी बाहेर चालले, तुम्हाला दाखवते मी तिकडे. तिकडे बघा, दर्शन आहे. एक मिनिट. आता बघू आपण दर्शन हो म्हणतो का. हा, म्हणजे मध्येच ऊन पडतंय, मध्येच पाऊस येतोय, काही कळत नाही. आमच्या इथं मस्त आंब्याचं झाड आहे. हे बघा दर्शन, हे बघा दर्शन, किती छान छान,
हे बघा आपले मित्रांनो, आपल्या शेतातले नाही पण आपल्या गार्डन मधले आंबे बघा.
खूप छान छान आंबे आहेत.
खूप मस्त आहे. ठीक रे.
कोणाला जर आंब्यांची ऑर्डर द्यायची असेल तर देऊ शकता. हे बघा किती सुंदर सुंदर, म्हणजे एकदम असे छान आंबे.
पोरी.
हे का, <laughs> हा आहे माझा भाऊ किरण आणि हे आहे माझे मित्र, माझे सखा, माझे पती परमेश्वर, माझा नवरा. हे दोघ जण मिळून मस्त आंबे तोडताय. बघा, हे आंबे बघून तर मस्त खाऊ वाटताय. या, तुम्हाला पण जर आंबे खायचे असेल तर let's come on. दर्शन, मी काय म्हणत होते,
हा.
कुठेतरी फिरायला नेतो का?
अबे सांगून भेट ना, लागण ना मला आंबा लागला असता आता तोंडावर.
ओ दर्शन, कुठेतरी फिरायला ने ना यार.
हा. फिरायला ना गाडी आल्यावर नाही तर.
गाडी आल्यावर तर जाऊच. हा मंडळी, तर एक गुड न्यूज आहे. म्हणजे गुड न्यूज मीन्स आम्ही ना एक नवीन कार घेतोय. म्हणजे पहिले पण आमच्याकडे कार होती, पण तिचा थोडा प्रॉब्लेम येत होता, म्हणून मग आता आपण काय केली आहे, तीच म्हणजे ती कार विकली आहे आणि दुसरी आता रिप्लेस करणार आहे. तर I think 1-2 दिवसात कार येऊन जाईल. मग दर्शनचं म्हणणं आहे की तो मला गाडी आल्यावर फिरायला घेऊन जाईल, पण माझं म्हणणं आहे की नाही, मला लवकर जायचं. दर्शन, गाडी आल्यावर तर जाऊच आपण, but Darshan
हा.
listen to me,
बोल.
गाडी आल्यावर तर जाऊच आपण, पण नाही ना यार कुठेतरी.
सध्या कसं आहे, वातावरण बिघडलेलं आहे माझी.
उलट वातावरण चांगलं आहे आता, म्हणून म्हणतीये मी.
अरे मी बीमार पडलं तसं तू बी पडशील.
काही नाही होत, you are a strong boy ना.
अरे मी आहे स्ट्रॉंग, पण तुला कुठं नेऊ मी?
हॉस्पिटलला? अरे नाही यार, मला हॉस्पिटलला नाही, मला फिरायला नाही तू.
हा फेक ना मग.
ए बाई, यांची इथं कॅच अम कॅच चालू आहे एकदम. खायचे नाही दर्शन, त्या आधी तोडायचे आपल्याला सगळे आंबे ना.
प्लीज ना यार.
आज आपला अभ्यास करायचा दिवस आहे.
हा ना, मग अभ्यास करू ना. 5 वाजेपर्यंत अभ्यास करू आणि 5च्या नंतर फिरायला जाऊ.
बट
नक्की?
पाऊस नसला तर.
हा, पाऊस नाही येणार.
थोडसा बी एक थेंबी नसला पाहिजे.
बघा, तुम्ही तुम्हाला म्हणलं ना गाईज, मला खूप म्हणजे इतकं मला मागं लागायला लावतं तर प्लीज प्लीज. बघितलं ना तुम्ही किती मी प्लीज प्लीज केलंय, तेव्हा कुठं नुसतं तोंडापुरतं हो म्हणलाय तो. पण आज न्यावं लागत दर्शन तुला. तू पब्लिक समोर मला वादा केलाय आज.
पब्लिक समोर पण जर एक पावसाचा थेंबी न पडला तर?
ठीक आहे ना. किरण, तुला काय वाटतं, दादा नेईल का मला फिरायला? गॅरंटी नाहीये. बघा, कोणालाच गॅरंटी नाहीये. पण दर्शन, तुझे तेरा शब्द पाळना पडेगा.
मैं पाळूंगा मेरा शब्द, पर पाऊस ने भी पाळना पड़ेगा.
आ, पाऊस पाऊस की तो नॅचरल बात है यार.
अरे, नाजूक आहे ते.
ठीक आहे, तर दर्शन मला फिरायला नेणार आहे. ये डिंक चिका डिंक चिका डिंक चिका. दर्शन मला फिरायला नेणार.
आता इथं किती
तर बघू, बघा मंडळी, कंटिन्यू बघा बरं, दर्शन मला फिरायला नेतो का नाही नेतो. आणि आमची जी गाडी येईल तो तर ब्लॉग्स मी 100% तुम्हाला दाखवेल. तर बी कंटिन्यू. आता आम्ही मस्त आंबे खाऊ आणि नंतर भेटते तुम्हाला परत. बाय.
बर बर, पाहू ना.
हे हा जो प्राणी आहे ना, याला खाण्याशिवाय काहीच सुचत नाही.
कधी सांगणार देऊ?
नाही का चिकू? आणि आम्हाला फिरायला जायचं असेल ना, सगळ्यात मोठी प्रॉब्लेम हा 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 मुलगा आहे.
बसायला जागाच नाही त्याच्यामुळे.
खरं ना, हा असला ना त्या दिवशी गावाला जाताना पण याच्यामुळेच सगळं रामायण महाभारत घडलं. कारण आम्हाला कुठं जायचं म्हणलं ना, हा येतोच आमच्यासोबत. पण आज पण आज आम्ही जाऊ, पण तुला नेणार नाही.
फोन बिन नाही.
कुठं फिरायला जाणार.
अहो, आता आपण आपल्या
आंघोळ करतो. बघा, त्या म्हणलं ना, आम्ही कुठे फिरायला चाललो, लगेच तयारच असतो तो लगेच गाडीवर बसायला.
गाणं टाकेल होतं.
पण आता नाही.
तर मग त्याला काय गरज याची इथे जाऊन लगेच पाहायची.
तर बघू आता. पण जर पाऊस नाही आला, कारण दर्शन म्हणलाय की जर पाऊस आला तर तो नाही नेणार आणि जर पाऊस म्हणजे नाही आला तर तो नेईन आणि आला तर नाही नेणार.
मी नाही बोलत बाबा हे मम्मीला
ते नाव
बघू आता पावसावर आहे. पाऊस प्लीज नको येऊ आजच्या दिवस. म्हणजे वातावरण झालं चालेल, पण येऊ नको.
कोण बोललो तुम्हाला?
यायला पाहिजे.
असं कसं आहे रे तू पण होती?
मला नाही नेऊ राहिलं ना तुम्ही.
नाहीच नेणार आहे मग तुला.
कधी मला मी कसं सांगवायला, पाऊस नाही येणार.
नाही.
कधी नाही येणार पुन्हा पाऊस.
दर्शन, हा बघ काय म्हणतोय, पाऊस यायला पाहिजे म्हणे, मग तू नाही नेणार.
सगळे बोलतात का?
चलो.
मग माझ्या फोन मा फोन काय बंद नाहीये, मग फोन
पाऊस आला तर मी नेणार नाही.
पण मग तो कशासाठी म्हणतोय की त्याला नेणार नाही म्हणून?
चालू आहे.
पण मी येणार आहे ना, ती मला म्हणणार.
पण मी नाही म्हणतीये ना.
तुम्ही नाही म्हणा का हा म्हणा, पण ते हा म्हणला मला.
नाही. आम्ही दोघंच जाणार आहे.
जल्दी, अरे हा बरं, तुझ्याकडून जल्दी व्हायला पण टाकणार
तुम्ही कशाला असं? चौघ जण आहे आपण चौघ.
कोण चौघ?
गाडी धरून.
मी ना, मला फोन लावायला पाहिजे ना ना.
जाय तिकडं. नाही चलेगा दर्शन ऐसा.
चला घरी.
हा, तू नंबर ब्लॉक मध्ये टाकून दे ना भाई.
माझा नवरा घरी असला ना मला त्याच्याशिवाय करमतच नाही. आडवा दर्शन.
आता पाऊस आला तर ठीक, नाही आला तर ठीक.
नाही नाही, मला फिरायला
पाऊस नाही आला तर जाऊ आम्ही.
नाही न्यावं लागन. तर फायनली पाऊस नाही आला आणि दर्शन मला फिरायला घेऊन जात आहे. दर्शन लोकेशनला आलोय आता. लोकेशन दाखवतो. म्हणजे सोलापूर धुळे हायवे आहे, तर त्याच्याच जवळ एक मंदिर आहे.
चल खोल आता.
आता मला पण नाही माहित, बघू आता मंदिर कसं आहे. महादेवाचं मंदिर आहे एक. आता पाहू.
संभाजीनगर मध्ये बघितलेला स्पॉट एकच नंबर मस्त.
खूप सुंदर मूर्ती आहे बघा. किती सुंदर मंदिर आहे. इकडं साईबाबा म्हणजे खाली महादेवाचं मंदिर होतं आणि इथे साईबाबा, विठ्ठल, गणपती बाप्पा यांचे मंदिर आहे. खूप इतकं सुंदर मूर्ती आहे ना, खूप एकदम छान वाटतंय या मंदिरामध्ये.
तर मी यांना आपल्या भालगावच्या महादेवाच्या मंदिरात घेऊन आलो होतो, तरी यांना काही देवधर्माची कदर नाही. तिथे फुकटची चहा भेटत होती तर फुकटची चहा पिऊन आलेत.
नाही पिला आम्ही चहा,
प्रसाद चोरी केलाय.
आम्ही नाही पिला फुकटचा चहा. आम्ही फक्त तिथं पाणी पिऊन आलो. काय पिलं दीपाली आपण? पाणी. हा, पाणी पिलंय फक्त. आता देवाच्या ठिकाणी पाणी पिणं पाप आहे का?
पाणी.
बघा खूप छान मंदिर आहे. मला म्हणजे खूप पर्सनली खूप आवडलं मंदिर का, म्हणजे खूप छान मंदिर आहे.
कोण दिसतोय मोटू पतलू?
This is Motu, this is Patlu.
<laughs> नाही रे, दोघींची तब्येत सारखी सेम. माझा जो फिटिंग केलेला आहे तो तिला व्यवस्थित येतोय. आणि आमच्या दोघींची, ही माझी लाडकी ननंद आहे एकुलची एक, तर माझा ड्रेस तिला एकदम परफेक्ट आलोय, पण तरी दर्शन म्हणतोय मोटू पतलू. मोटू पतलू नाही, आम्ही एकदम सेम सेम आहे.
इथं बाय अजून थोडस बाकी.
चला आता थोडेसे फोटो वगैरे काढू आपण. एकदम मस्त जागा आहे, तुम्ही पण नक्की भेट द्या. भालगावचं महादेव मंदिर आहे. कसं वाटलं दीपाली? छान वाटलं. दीपालीला घेऊन आलो होतो आम्ही फिरायला. चला आता जाऊ. आता जाताना आधी काहीतरी
काय खायचं आता?
बघू काहीतरी. काय खायचं दीपाली? पाणीपुरी खाएंगे. आता कुठे गेलं आणि पाणीपुरी नाही खाल्ली असं तर होणारच नाही, नाही का दर्शन? पाणीपुरी is must.